सौदागर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सची प्रस्तुती. दिग्रसमधील एकमेव सुसज्ज layout Shivraj park, garden, fountain, street light, cement कॉन्क्रीटचे रस्ते, सिमेंट कॉन्क्रीटच्या नाल्या, संपूर्ण लेआउटला वॉल कंपाऊंड, प्लॉट, स्वतंत्र बंगले विक्री सुरू. प्रस्तुत करता हाजी मोहम्मद एजाज सौदागर, हाजी मोहम्मद सलीम सौदागर, ॲडव्होकेट मोहम्मद जावेद अब्दुल हक, मोहम्मद जिया सौदागर. Mobile number 8830962525. Booking करिता संपर्क केशव भिसे, मोबाईल नंबर 9850914014. सागर पवार, मोबाईल नंबर 7218153410. शिवराज पार्क, मानोरा रोड, कानोबा पेट्रोल पंप मागे, दिग्रस. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. जनसंघर्ष निधीच्या अटक करण्यात आलेल्या संचालकांचा PCR घेणार, पांढरकवडा SDPO Rameshwar Venjane यांची माहिती. तर देवानंद मोरे यांना यवतमाळ रुग्णालयात दाखल करणार. काल दिनांक 14 जानेवारीला लोणावळा, तालुका मावळ, जिल्हा पुणे येथून आलेशान फार्म हाऊसवरून SDPO Pandharkawada यांची टीम व स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांनी प्रणित देवानंद मोरे, प्रीतम देवानंद मोरे, देवानंद लक्ष्मण मोरे, जयश्री देवानंद मोरे यांना अटक करून दिग्रस पोलीस स्टेशनला आणले. आज दिनांक 15 जानेवारी रोजी अटक करण्यात आलेल्या आरोपींचा PCR करिता दारव्हा सत्र न्यायालयासमोर हजर करण्यात येणार आहे. गेल्या 9 डिसेंबर पासून मोरे परिवार not reachable जरी असला तरी प्रत्येक घडामोडीची खडाना खडा माहिती प्रणित मोरेला मिळत होती असे कळते. 9 डिसेंबर रोजी ज्या ज्या मार्गाने टोल नाही अशा मार्गाने मोरे परिवार पलायन करीत होते. दिग्रस वरून पुसद मार्गाने किनवट, किनवटवरून मराठवाड्यातील काही ठिकाणी मोरे परिवार वास्तव्यात होता. चेन्नई, कोइंबतूर येथे सुद्धा मोरे परिवार काही दिवस वास्तव्यात होते. तर 2 जानेवारी 2025 पासून मोरे परिवार लोणावळा येथे वास्तव्यात होते. साहिल जयस्वालच्या परिवाराला झालेली अटक, त्याला मिळालेला PCR याबाबत प्रणित मोरेला माहिती मिळत होती, ही बाब सुद्धा पुढे आली आहे. आरोपीपैकी देवानंद मोरे यांची किडनीचे प्रत्यारोपण झाले, तसेच बायपास सुद्धा झालेले आहे. देवानंद मोरे यांचा मधुमेह व रक्तदाब वाढला असल्याने त्यांना शासकीय रुग्णालय यवतमाळला रेफर केले आहे. तर उर्वरित 3 आरोपी तसेच PCR आज संपत असलेल्या साहिल जयस्वालला अतिरिक्त सत्र न्यायालयापुढे हजर करून PCR police मागणार आहे.
नमस्कार, मी रामेश्वर व्यंजने, उपविभागीय पोलीस अधिकारी पांढरकवडा. दिग्रस पोलीस स्टेशन येथे दाखल असलेला गुन्हा रजिस्टर नंबर 745/24 या गुन्ह्याचा तपास अधिकारी म्हणून मी आज स्टेटमेंट देत आहे. जनसंघर्ष निधी लिमिटेड या बँकेच्या किंवा निधी कंपनीच्या आज चार संचालकांना अटक करण्यात आलेली आहे. हे सदरचे जे चार संचालक आहेत ते गुन्हा दाखल झाल्यापासून आजपर्यंत फरार होते. त्यांना आम्ही स्वतः तसेच स्थानिक गुन्हे शाखा येथील पथक API Mahale आणि त्यांची टीम असं तपासकामी पुणे आणि लोणावळा परिसरात जाऊन लोणावळा येथून ताब्यात घेतलेला आहे आणि त्यांना आज रोजी या गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आलेली आहे. आज त्यांना पोलीस कस्टडी रिमांडसाठी विद्यमान न्यायालयामध्ये हजर करण्यात येणार आहे. त्यांना न्यायालयात हजर करून त्यांचा PCR घेतल्यानंतर त्यांनी या रकमेचा जो अपहार केलेला आहे या सदर रकमेबाबत त्यांच्याकडं सविस्तर आणि सखोल तपास करण्यात येईल. त्याचप्रमाणे या पैशाच्या माध्यमातून त्यांनी इतरत्र कुठे काही मालमत्ता स्थावर असेल किंवा जंगम मालमत्ता असेल ही घेतलेली आहे का याबाबतचा तपास देखील सदर आरोपीकडे करण्यात येईल. त्याचप्रमाणे ठेवीदारांच्या पैशांच्या रिकव्हरीसाठी या ज्या संचालक मंडळांच्या नावे असणाऱ्या ज्या मालमत्ता आहेत त्या मालमत्ता सीज करून त्या जप्त करण्याबाबतचा जो प्रस्ताव आहे तो शासनाकडं या आरोपींचा PCR संपल्यानंतर पुढील 15 दिवसामध्ये हा पोलीस विभागामार्फत सादर करण्यात येईल. सर्व ठेवीदारांना पोलीस विभागातर्फे त्याचप्रमाणे जिल्हा प्रशासनातर्फे आम्ही आवाहन करतो की त्यांनी संयम ठेवावा आणि सदर प्रकरणामध्ये त्यांना संपूर्णपणे न्याय देण्याचा प्रयत्न हा प्रशासनामार्फत केला जाईल. धन्यवाद.
सदरची कारवाई कुमार चिंता पोलीस अधीक्षक यवतमाळ, पियुष जगताप अप्पर पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली रामेश्वर व्यंजने उपविभागीय पोलीस अधिकारी पांढरकवडा व स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ येथील सहाय्यक पोलीस निरीक्षक Vijay Mahale, police head constable Sohel Beg, police head constable Mithun Jadhav, चालक फौजदार किशोर गजभिये, पोलीस नायक धीरज जानकर, पोलीस कॉन्स्टेबल धीरज राठोड, महिला पोलीस शिपाई प्रणाली टेकाम व सीमा भोयर, सायबर सेल येथील महिला पोलीस शिपाई पूजा भारसकर यांनी कारवाई पार पाडली. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.